नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गेला जो व्हिडिओ होता तो ह्या बेल्टचा होता. हा वन पीस शिवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ब मला त्या दिवशी जो व्हिडिओ पाहिला त्यानंतर मला एक फोन आलेला की ह्याला खाली तुम्ही बीडिंग करता ते आम्हाला समजतं, पण लेस कशी लावायची, साडीची काढली किंवा रेडीमेड असेल तर ते कशी लावायची, कारण हे अम्ब्रेला असतं आणि लेस व्यवस्थित बसत नाही. तर त्यांनी रेडीमेड लेसबद्दल मी तुम्हाला सांगते. ही आहे रेडीमेड लेस. तर आता ह्याला तुम्ही एक काम करू शकता, ह्याला पूर्ण खाली कपडा लावून तो असा इथून जॉईंट करू शकता. ही एक आयडिया आहे, ती सगळ्यात सोपी आहे. पण दुसरे एक आहे जे आता हे शिवले ड्रेस, पूर्ण ड्रेस शिवून घ्यायचा आहे, ड्रेस पूर्ण शिवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते. पूर्ण शिवून घ्यायचं आहे, आतलं जे अस्तर आहे त्यालाही फोल्ड करायचं आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यावरती सोपी पद्धत, सगळ्यात सोपी, फिनिशिंग पण व्यवस्थित येतं, हे पण येतं. तर ह्याला खाली असा चालत असेल तुम्हाला तर तुम्ही असं लावत गेले तरी चालेल, पण हा खाली जो ट्रान्सपरंट असतो तो डिझाईन उठून दिसणे, सेम असाच कपडा घ्यायचा आणि त्याला लावायचा आहे. पण ते तुम्हाला फिनिशिंगसोबत यायला पाहिजे, कारण ह्याच्यात खडे ते आहेत त्या आकारानुसार यायला पाहिजे. दुसरी एक पद्धत आहे, थोडीशी हार्ड आहे, पण तुम्ही प्रॅक्टिस केले की तुम्हाला जमतं. काय करायचं आहे, हा असा ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि असं लावत जायचं आहे. म्हणजे ही जी डिझाईन येते नागमोडी इथली जी दिसते त्याच्या खालीच हा कपडा यायला पाहिजे. तुम्ही बोलते ह्याला बीडिंग नाही, शिलाई नाही, हे असं कसं आहे, तर ते आधी नाही शिवायचं. आधी तुम्ही ह्याला बीडिंग किंवा फोल्डिंग केला तर वाकडा तिकडा होतो तो, कारण अम्ब्रेला आहे. मग काय करायचं, हा असा ठेवायचा आणि असं तुम्ही लावत जायचं. वरचीच बाजू फक्त शिलाई करायची आहे, खालची बाजू शिलाई करायची नाही. हे तुम्ही इकडं लावून घेतलं, त्यानंतर ह्याला तुम्ही असा फोल्ड करून शिलाई करू शकता. तर आधी मी तुम्हाला हे कसं लावायचं ते दाखवते, कारण ह्याचं खरंच खूप जणांना प्रॉब्लेम होतो. पूर्ण ड्रेस चांगला शिवला जातो, पण लेस लावायला सांगितले की बरेच आपण कस्टमरला सांगतो की हे काम जमत नाही, आम्ही नाही लावत. पण तुम्ही बोलतील ह्याची कोयरी खाली दिसते, ह्याची कोयरी वर दिसते, डिझाईन कसं आहे, असंही आहे का? तर असा हा अम्ब्रेलाला बसणारच नाही, असा बसला आणि तो दिसतो खूप छान, तेही दाखवते. आणि ह्याच्यामध्ये छोटीशी लेस लावायची असेल तर ह्याला फोल्ड करून फिनिशिंगसोबत लावायची आणि बीडिंग करायचं. अम्ब्रेलाला लेस लावताना खूप काळजी घ्यावं लागतं. तर चालेल, आता कसा लेस लावते ते तुम्ही पहा.
हा आधी मेन जो कपडा आहे तो ठेवला आहे आणि त्याच्यावरती हा लेस ठेवला आहे. इथे आपल्याला फोल्ड करायचं आहे म्हणून अर्धा इंच ते इंच आपणाला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर इथं हे असं टक करायचं मशीनने आणि हे खाली दिसतं तुम्हाला इथलं, तर हा एवढा कपडा ह्याच्या बरोबरीने घ्यायचा आहे. आणि आत्ता शिलाईला सुरुवात करणार. धागा आहे का व्यवस्थित ते चेक करायचं आहे. कट केलं की आपला धागा निघतो, त्यामुळे मी धाग्या कट करून घ्यायचं नाही सारखं असं सांगितलं आहे. तर ही आधी सुई तुम्ही ओवून घेते व्यवस्थित, त्यानंतर शिलाईला सुरुवात करते. तर कशी लावते ते लक्ष देऊन पहा, कारण हे लेस लावणं पण ना खूप महत्त्वाचा भाग आहे आपल्या ड्रेसचा. कारण बऱ्याचदा काय होतं, असे काही डिझाईन आले तर आपण आपसूक आपणाला फिनिशिंग नाही म्हणून नाही सांगतो. छोटे छोटे हे आयडिया असतात जे इझिली आपणाला जमतात, पण आपण आपणाला माहितीच नसतं की कशा पद्धतीने लावायचं, खूप घोळ येतं आणि हे हेवी असतं, त्यामुळे खाली शिलाई ह्याला घ्यायचं नाही, हे कारण आहे. आणि इथं शिलाई घेतलं तर लेस वाकडी तिकडी होते, फिनिशिंगने बसत नाही, त्यामुळे वरच्याच बाजूला आपण लेसला शिलाई करून घेतो. तर चालेल, आता मी कशी लेस लावते ते पहा. तर कपड्यावरती जेव्हा लेस ठेवतो तेव्हा लेस व्यवस्थित पकडायचा आहे, कपडा व्यवस्थित करायचा आहे, घाई बिलकुल करायचं नाही आहे. मी ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं स्पीड वाढवून दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की खूप फास्ट लावतात, तर नाही, एकदम स्लो लेस लावते. खालची जी लेअर आहे म्हणजे खालचा जो मेन कपडा आहे तो तुम्ही पाहता की व्यवस्थित बसतोय त्याच्यासोबत, म्हणजे खालचं जे माप आहे ते एकसारखं यायला पाहिजे. ही मोठी लेस आहे, रेडीमेड आहे, तर डबल शिलाई खाली म्हणजे खालच्या बाजूला शिलाई न करण्याचं कारण सांगते, कारण आंब्रेलामध्ये जो घोळ असतो तो खालच्या बाजूला वरच्यापेक्षा म्हणजे ही कमीत कमी लेस आहे ती तीन ते तीन इंचाची असेल अंदाजे, तर मी सांगते तुम्हाला. त्यामुळे काय होतं नेमकं, आपण जरा खाली शिलाई केले तर मध्ये क्रॉस येतो, कारण खालचा आंब्रेलाचा घेर जास्त आहे, म्हणजे वरचा जो चार इंचाचा असतो त्याच्यामध्ये खालचा जो असतो त्याच्यामध्ये कमीत कमी घेरमध्ये पाच सहा इंचाचा तरी फरक पडतो, मग ते फोल्ड येतात. त्यामुळे लेस लावताना फक्त वरच्या बाजूला शिलाई करायचा आणि खालचा जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा. तुम्ही लक्ष देऊन पहा किती मी एक सात आठ इंच शिलाई करते, परत मेन खालचा कपडा व्यवस्थित करते, त्यानंतर परत वे लेस व्यवस्थित करते, शिलाई करून घेते आणि परत लेस अगर मला फोल्ड वाटलं तर ते व्यवस्थित करते. आणि दोन्ही बाजूनीही मी कपडा जो आहे हाताने पकडते. तर ह्याला खेचायचं नाही हेही लक्षात ठेवा, नेहमी सांगते कुठलीही शिलाई करताना खेचायचं नाही आहे, अलगदपणे सेपनुसारच आपण शिलाई करत जात आहोत. तर अशा पद्धतीने आ सॉरी अर्धा लेस लावून झाला आहे. त्याच्यानंतर पुढची लेस तुम्हाला लावताना दिसत असेल की थोडंसं मी फास्ट करते आणि इथे जिथं लेस एंडिंग झाला आहे तिथपर्यंत मी आले आणि लेस जो आहे तो कट करून घेणार आहे, कारण तिथं फोल्ड करून डबल शिलाई करायची आहे. त्याला जे स्टे स्टोन होते लेसला ते सगळे मी काढून घेते वरच्या जो बाजूला आहे, कारण ह्याच्यामध्ये सुई अडकली, सुई तुटते, सेटल खराब होतो. वरच्या लेसचं पूर्ण मी स्टोन काढून घेतला आणि त्याला डबल टेबल टक करते करणार आहे. आणि खालच्या बाजूला हे जे स्टोन आहेत त्याचे ते निघतात, इझिली निघतात. आपण सुईनी किंवा आपल्या छोट्या कात्रीने त्याला हे केलं तर मी हातानेच काढत आहे. एकावरती एक व्यवस्थित ठेवलं, वरच्या बाजूचा फोल्ड केलेला आहे आणि त्याला डबल टेबल शिलाई करून घेऊन परत त्याला खालच्या बाजूला शिलाई करून घ्यायचं आहे. आणि जे स्टोन होते ते मी बाजूला काढून ठेवले आणि ह्या बाजूला तुम्ही पाहता त्याची डबल टेबल शिलाई करून जे खालची लेस वरची लेस एकसारखी डिझाईन मॅच व्हायला पाहिजे असं फोल्ड करून ती जॉईंट करते, जी दिसणार पण नाही आहे. तर अशी डबल टेबल शिलाई करून ते पूर्ण करून घेतले. त्याच्यानंतर खालचा जो भाग आहे तो फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई करायची आहे. हा पूर्ण पार्ट नाही दाखवणार आहे, थोडंसं मी दाखवते, बीडिंग नाही करत आहे मी, फोल्ड करून फक्त शिलाई करते. पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे खालचा भाग हा एवढा शिलाईचा तो येतो त्याला, तर तो दिसत नाही आणि व्यवस्थित कव्हर होते. तर फिनिशिंग पहा आणि मेन व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ डमीला घालून आणि ह्याचा पूर्ण सविस्तर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात तुम्हाला त्याचा खालचा जो लेहर आहे कशा पद्धतीने बसला आहे तो दिसतोय. तरीही मी एक हातात असं पकडते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा लेस कुठेही अशी वाटत नाही आहे गोळा झालेली, खेचलेली. तर अशा पद्धतीने तुम्ही लेस लावा. कुठलीही डिझाईन असेल तर कस्टमरला नाही म्हणू नका, कारण मला हे लक्षात येतं आहे की ह्याच्या फिनिशिंगमुळं आणि खालच्या बाजूला शिलाई न टाकण्याचं कारण हे सांगितलं आहे. तर चालेल, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त शेअर करा, जे शिलाई करतील त्यांच्यापर्यंत हा पोचला की त्यांना ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत पण खूप महत्त्वाच्या असतात. तर कसं लेस लावायचं हे सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर लक्ष द्या आणि प्रॅक्टिस करा तर नक्की जमेल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.